आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा शब्द आपण साधारण पाच सहा वर्षापूर्वी जर कुठे ऐकला असेल तर तो एखाद्या हॉलिवूडच्या चित्रपटात किंवा एखाद्या पुस्तकामध्ये, आता अशा ठिकाणी आपण वाचलेला किंवा ऐकलेला आपल्याला आठवतो. पण आता आज जर म्हटलं दोन हजार पंचवीसमध्ये तो आपल्या जीवनाचा एक भाग झालेला आहे आणि कुठलाही असा दिवस जात नाही ज्या दिवशी आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल ऐकत नाही किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरत नाही. आता जवळजवळ आपण प्रत्येकजण आता गुगल जेमिनी वापरतो किंवा चॅट जी पी टीचा यूज करतो. आता मित्रांनो, जे लोक परप्लेक्सिटी वापरत असतील असे अनेक ॲप सध्या मार्केटमध्ये आहेत आणि अनेक ए I tool सध्या मार्केटमध्ये आहेत आणि काही वर्षापूर्वी एकही मार्केटमध्ये अशा प्रकारचं टूल आलेलं नव्हतं. आणि आता त्यानंतर मित्रांनो, इमेज जनरेट करण्यासाठी वेगळं टूल, व्हिडिओ जनरेट करण्यासाठी वेगळं टूल आणि रिसर्च करण्यासाठी वेगळे, अशा प्रत्येक गोष्टीसाठी एक वेगळ्या प्रकारचं ए I tool आता मार्केटमध्ये आहे. आता ह्या सगळ्या जरी असलं तरी संपूर्ण इंटरनेटमधला एक माजलायला आणि मार्केटवर अजूनही राज्य आहे ते म्हणजे गुगल. आता जी गुगल साधारण ते वीस ते पंचवीस वर्षे जुनी कंपनी आहे. आता गुगलनं आपल्या तरुणपणापासून ते म्हणजे अगदी आपल्या टीनेजपासून आतापर्यंत या मार्केटवर गुगलने राज्य केलेलं आहे आणि आपण ते गेली वीस वर्षपणे आपण वापरतो, पण तरी देखील गुगलचा जो डॉमिनन्स आहे आणि जे गुगलचं वजन आहे ते कधीही आतापर्यंत कमी झालेलं नाही. परंतु चॅट जी पी टीनं पहिल्यांदाच गुगलच्या या बुरुजाला खिंडार पाडायचं काम केले आणि आज चॅट जी पी टीने जे केले त्यामुळे ते एक मोठं खिंडार या भारताच्या मार्केटमध्ये पडणार आहे. नक्की काय घडलंय आणि त्याचा परिणाम येणाऱ्या काळात काय होऊ शकतो हे सविस्तर या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संदेश आणि तुम्ही पाहताय लोकमंच. आता मित्रांनो, चॅट जी पी टी दोन हजार बावीस मध्ये लॉन्च झाल्यापासून हे चॅट जी पी टीने एक प्रकारे सगळ्यामध्ये मार्केटमध्ये खळबळ उडून टाकलेली आहे. सगळ्यांना माहिती आहे कसे जॉब जात आहेत, कसे ए I tools वापरत आहेत. आता त्यांनी दोन महिन्यापूर्वी भारतात देखील चॅट जी पी टी गो नावाचा एक प्रीमियम प्लॅन जाहीर केला होता. आता जो तीनशे नव्याण्णव रुपयाला भारतीय लोकांना मिळणार होता. आता जगभरात जर बघितलं तर कुठल्याही प्रकारचं ए I tool वापरण्यासाठी खूप जास्त किंमत द्यावी लागते. त्या अगोदर चॅट जी पी टी जवळजवळ हे एकोणीसशे पन्नास रुपये महिना हा मिनिमम पॅक होता. तसंच जेमिनीचा देखील एकोणीसशे पन्नास रुपये महिन्याचा पॅक असून देखील पण चॅट जी पी टीनं मार्केट बदललं आणि चारशे रुपये म्हणजेच तीनशे नव्याण्णव रुपयाला हे भारतातल्या लोकांसाठी चॅट जी पी टी गो नावाचा फीचर चालू केलं. आणि मित्रांनो, त्यानंतर आता चॅट जी पी टीने ठरवलं की हे चॅट जी पी टी गो हे सर्व भारतीयांना फ्री करून टाकायचं आणि चार नोव्हेंबरपासून हे भारतीयांना फ्री देखील होणार आहे आणि चार नोव्हेंबरला ह्या गोष्टीची सुरुवात होईल. पण chat G P T Go free करायची गरज काय होती? कारण आता देखील चॅट जी पी टी plus हे एकोणीसशे पन्नास रुपये आणि चॅट जी पी टी pro हे एकोणीस हजार नऊशे पन्नास रुपये पर मंथ अशा प्रकारचं पॅकेजेस असून आहेत. पण तरी देखील चॅट जी पी टी गो ने फ्री केलं जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मागच्या दोन महिन्यात चॅट जी पी टी जे काही पैसे भारतीय मार्केटमधून मिळत होती ते पैसे मागच्या दोन महिन्यात डबल झाले होते. आता तेव्हापासून ज्यांनी ChatGPT Go हे चारशे रुपयांना केलं होतं, म्हणजे भारतातल्या लोकांना परवडेल अशा दरात केलं होतं. पण इतकं सगळं पैशाकडून सुद्धा ChatGPTला किंवा OpenAI या कंपनीला सगळं काही परवडत असताना ChatGPTनं किंवा OpenAIनं ChatGPT Go फ्रीमध्ये का केलं आणि संपूर्ण या आता देशामधल्या करोडो लोकांना आता ते फ्रीमध्ये वापरायला का दिले जाते याचा थोडा विचार करूया. आता मित्रांनो, ChatGPTनं असं करण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सर्च गुगल आणि सर्च या संपूर्ण जगावर अजूनही अधिराज्य आहे. आणि आपल्याला जर प्रश्न पडला तर सर्वात पहिल्यांदा कुठं सर्च करायचं, तर त्याच आपल्याला डोक्यातील उत्तर सोपं असतं की तो आपण गुगल करून बघायचं. आणि या सगळं गुगल करून बघण्यासारखं सगळं राज्य हे अर्थातच गुगलचं असणार. आणि त्यामुळे या सर्च इंजिनवरती जवळपास जवळजवळ जर आपण पाहिलं तर नव्वद टक्के प्रभाव हा गुगलचा आज देखील आहे. आणि या प्रभावाला धक्का देण्यासाठी ChatGPT म्हणजेच OpenAI हे नावाचं एक नवीन ब्राउझर सध्या मार्केटमधले आणलं गेलं आणि त्याला आणलेलं आहे. आणि त्यानंतर मध्येच ChatGPT inbuilt घातलेला आहे, म्हणजेच याला वापरताना जो ब्राउझर म्हणून देखील काम करेल आणि त्याचबरोबर ChatGPT A I म्हणून देखील त्याच्यामध्ये काम करेल. आता मित्रांनो, या दोन्हीमध्ये वेगळा वेळ लागणार नाहीये. आणि जसं आता जेमिनी तुमच्या प्रत्येक मधल्या घटकामध्ये सर्च होते आणि काही जेमिनीचे सर्च रिझल्ट देखील वरती दिसतात. आता अशा पद्धतीने जर गुगलचं हे मार्केट अशा पद्धतीचं आहे, जर तुम्ही ॲपलचा फोन वापरत असाल किंवा अँड्रॉइडचा फोन देखील वापरत असाल, त्याच्यामध्ये ॲपमध्ये आपल्याला सफारी ब्राउझर जरी वापरला तरी सर्च हे गुगलमध्ये होतं. आता त्या तुम्ही वापरलं जातं किंवा गुगलचं ॲप वापरलं जातं. आता ज्यामुळे पुन्हा एकदा गुगलशिवाय दुसरीकडे कुठेही सर्च केलं जात नाही. आता त्यामुळे सगळीकडे जे काही असं सर्च करतं दिवसभरामध्ये ते सगळं काही गुगलमध्ये होतं असतं. आता या गुगलच्या अधिराज्याला, या गुगलच्या डॉमिनन्सला धक्का दिल्याशिवाय कितीही मार्केट कॅप्चर केलं आणि कितीही पैसा मिळवला तरी गुगलला टक्कर देता येणार नाही. कारण मित्रांनो, जर एखादं मार्केट कितीही मोठं किंवा कॅप्चर केलं असेल तर OpenAIला वाटत असेल किंवा एखादी परप्लेक्सिटी वाटत असेल किंवा ते खूप मोठं मार्केट असणार आहे, कारण उरलेले नव्वद टक्के मार्केट हेही गुगलच्या ताब्यात असेल. त्यामुळे गुगलच्या ब्राउझिंगला किंवा गुगलच्या डॉमिनन्सला धक्का देणं हे सगळ्यात मोठं हे ChatGPTला भारतात एक प्रोत्साहन आहे. आणि मित्रांनो, गुगलच्या डॉमिनन्समुळेच गुगलचं मार्केट हे शेअर किंवा मार्केट कॅपिटलायझेशन आहे ते जवळजवळ तीन ट्रिलियन डॉलर आहे. म्हणजे गुगलला एका कंपनीचा जो मार्केट कॅप आहे तो सध्या जगातल्या जवळपास पावणे दीडशे किंवा दोनशे देशांच्या जी डी पीपेक्षा जास्त आहे. आता मित्रांनो, इतकं मोठं मार्केट कॅपिटलायझेशन या एका कंपनीचं आहे म्हणजे कंपनी किती मोठी असेल आता याची फक्त कल्पना करा. आणि या सगळ्या गोष्टींच्या शिवाय एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे ती म्हणजे डेटा गुगल. आता गुगल माग मागच्या वीस वर्षापासून आपल्या सर्वांचा डेटा स्टोअर करून ठेवते. आता मित्रांनो, आपण वीस वर्षांच्या पासून आपण कॉलेजला जेव्हा होतो किंवा नोकरी करत होतो, आपण जर जे बिझनेसमॅन आहेत, जे व्यवसाय करत आहेत त्यांचा डेटा सगळं काही सेव्ह केलेलं असतं. आता मित्रांनो, आपलं लग्न व्हायचं होतं, लग्नानंतर आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक फेजमध्ये आपण गुगलवरती काय काय सर्च केले ते फक्त गुगललाच माहिती आहे आणि त्यामुळे गुगलला आपला स्वभाव माहिती आहे आणि आपण कसं वागतो, आपण काय करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी गुगललाच माहिती आहेत. आता त्यानंतर मित्रांनो, आपल्याला कुठले प्रोडक्ट्स ऑफर करता येतील, काय सर्व्हिस ऑफर करता येतील आणि काय विकलं जाऊ शकतं हे सगळं गुगलला माहिती आहे. कारण गुगलकडे आहे जगातल्या प्रत्येक माणसाचा डेटा जो जवळजवळ वीस वर्षापासून त्यांनी स्टोअर करून ठेवलेला आहे. आता अशा पद्धतीचा जो डेटा ज्याच्याकडे असेल तो या जगावर राज्य करणार आहे. कारण आपण जर आजकाल बघतो जो data in new oil data, जे नवीन तेल किंवा डेटाचा वापर करून तुम्ही काही करू शकता आणि हेच करायचा प्रयत्न सध्या ओपन ए आय किंवा ChatGPT करत आहे. आता मित्रांनो, भारतातल्या करोडो लोकांना जर ChatGPT वापरायची सवय लागली तर करोडो लोक त्यावर सर्च करायला लागतील आणि आपले प्रश्न हे गुगलऐवजी ChatGPTवर मांडतील. आता हे सगळ्यांना माहिती आहे. आता त्यातली जी शंका आहे ती मांडायला लागतील, सर्च करायला लागतील, रिसर्च करायला लागतील आणि ते करता करता या सगळ्या लोकांचा डाटा हे ओपन ए आयकडे जमा होईल, ज्याचा वापर करून ओपन ए आय किंवा ChatGPT येणाऱ्या काळात एक नवीन प्रोडक्ट सर्व्हिसेस या लोकांना विकेल आणि ही एक मोठी कंपनी होऊ शकते. आता त्याचा नावाचं जे ब्राउझर ते देखील भविष्यात आपल्याकडे दिलं जाऊ शकतं आणि याच ॲपच्या माध्यमातून ChatGPTच्या माध्यमातून तुम्हाला क्लास देखील घ्यायला घातलं जाऊ शकतं. आता मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी करत करत गुगलचं मार्केट हे डॉमिनन्सला धक्का दिला जाऊ शकतो आणि ते करण्यासाठीच या डेटाचा वापर, ही लढाई जोपर्यंत मित्रांनो ह्या सगळा डेटा गुगलकडे आहे तोपर्यंत गुगल ही कोणालाही टक्कर देऊ शकणार नाही. जवळपास वीस वर्षाचा डेटा प्रत्येक भारतीयांचा हा गुगलकडे सेव्ह असणार आहे आणि जो डेटा दुसऱ्या कोणाकडे जाईल किंवा गुगलचं राज्य गेलं म्हणून समजा, आणि ह्या सगळ्या गोष्टींबद्दल किंवा या ChatGPTचा जो प्लॅन तुमच्यासाठी सर्वांसाठी आता फ्रीमध्ये येत आहे, घेऊन येत आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला सांगा आणि आपल्या प्लॅनचा जरूर चांगला वापर करा आणि ChatGPT कुठलंही ए I tool असेल त्याचा अतिशय चांगला विधायक असा वापर करा.
दुर्व्यवहार त्याच्याशी करू नका आणि आपल्या फायद्यासाठी त्याचा वापर करून घ्या आणि आपल्या चांगल्या पद्धतीने तुम्ही त्याचा वापर करून आपले कष्ट वाचू शकता. आणि त्यासाठी तुम्ही जे जरूर वापर करा आणि जे जर तुम्हाला वापरत येत नसेल तर ते शिका, त्याचा कोर्स घ्या आणि त्याचा वापर करून आपलं ते फ्री होते. ही एक चांगलीच गोष्ट आहे आपल्या भारतीयांसाठी. आणि आम्हाला सांगा व्हिडिओ कसा वाटला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा लोकमंच. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.